जात आहे ना, लय कामाचा लोड आला माक. एक दिवस मला असं झोपायला वेळ भेटा ना. कवर आता एक काम करावा. हं? बाय झाले का माणसाची, माणसाची झाले का बायाची. लय बायाचे फोन येत राहतात. ब्लाऊज झाले का, पिको केला का, टीप मारली का, काय खरं आहे भो. हं? गज पैसा भेटतो त्याच्यामध्ये, पण त्या जीवनाला सुख नाही ना. हं? कंबरडं जाम होऊन जातं, सारखी हातपाय हलवा लागत यार. हं? काय खरं आहे. हं? अहो, बायको म्हणते अहो तुम्ही सारखे मशीन चालू आहे, एकही दिवस तुम्ही असे घरी थांबती नाही काय नाही. तर करू काय, माझ्याजवळ इतकं ग- गर्दी आहे गिरायकाची, त्यांच्या म जे राहते काम ते काढून द्यायचे राहते. हं?
बाई एकटं आहे ना, मला आहे ना लग्नाला जायचंय, मा बहिणीच्या पोरीचं लग्न आहे आणि या टेलर आहे ना शिवून देतो का नाही काय नाही बाई. एक तर मला ना त्याचेच हातचे ब्लाऊज आवडत आहे. तो बाबराव टेलर एकदम भारी, त्याचे ब्लाऊजच मला बरोबर बसते. पण पाहते आता आहे का नाही घरी जाऊन. आहे का कोणी घरात?
हा, आहे ना,
टेलर आहे का घरात?
आहे ना, या ना.
हा हा, अहो ते ब्लाऊज आणले होते.
ब्लाऊज आणले होते का?
हा,
बर
ते मा बहिणीच्या पुरीचं लग्न आहे ना, पाच साड्या आहे बर का.
बर. साडेपाच.
हा, पाच साड्यांना पिको फॉल आणि ब्लाऊज, पाच ब्लाऊज.
हं, ब्लाऊज व हा का, चालेल, पण टाईम लागेल बरं का बाई.
हा, द्याल ना शिवून? टाइम
हा, मग आता गर्दी जेवढी तर काय करू सांग बरं.
अहो मा द्या ना तेवढं लग्नाचं काढून.
बरं किती तारखेला लग्न आहे तुझं?
अं, आता आज किती तारीख आहे?
आज आ- अकरा तारीख आहे.
अकरा आहे ना, बारा आहे, सोळा तारखेला लग्न आहे तिच्या मला.
नाही, बारा बारा.
म्हणजे मला पंधराला चिडून जायचंय, म्हणजे मी प- परवा येते संध्याकाळी लगेच हम्म.
बाई आता तुला काय सांगू ऐक, इतके गर्दी माग पाय तू इतकी थप्पी लावेल आहे.
हा,
तो आधीचे आठ आठ दिवस पडेल.
अहो आहे पण माझ्या तेवढं काढून या बाय. तुमच्या मापाला ब्लाऊज आहे मावाला. हा, मापाचं ब्लाऊज त्याच्यावर माप घेऊन टाका.
नाही ब्लाऊज नाही तो राहिलं बाई, इतके दिवस राहते का तू? आता किती दिवसांनी आली, एवढं सोपं आहे का?
आणि ते ब्लाऊज दिलं होतं ते मी मग
नाही नाही, काय ते गेलं ते याच्यामध्ये भांगारमध्ये मध्ये
मग आता मी ब्लाऊज नाही आणेल
मग माप घ्यावं लागेल बाई, माप थोडं चालतं का ते?
म्हणजे काय आता काही.
आता ये बाई तो आले आता तू म्हणते ना सोळा तारीख आहे, तर तुला मी रातोरात काढून देईन.
हा हा दे.
टेलर बी घरी आहे का नाही काय नाही, जावा पावा तवा लावेलच राहत. अरे हा, उघडं दिसतं बरं का. अरे आहे का टेलर बाबूराव?
माझ्या बरं का तेवढं पटकन काढून.
हा देतो ना तुमचं, देतो ना, तुम्ही दम करा हो.
आयला म्हणलं आज बी भेटत का नाही बाबूराव काय माहिती.
काय रे भाऊ तोवर काय आता
आम्ही टेलर तेवढं घालून द्या ना तुम्ही.
घालून काय?
हा काय आता तुम्ही टेलर कायला झाले मग? घालून द्या म्हणलं म्हणजे घालून द्यायचं
अच्छा, अरे टेलर फक्त शिवायचं काम करतो,
आणि करून बी द्या पुन्हा.
म्हणजे आता घालूनही द्यायचं आणि करूनही द्यायचं.
हा
आता असं कोणतंही घालायचं करायचं.
बाबराव त्यांचं सोडावं, तुम्ही मा द्या बरं मा हे करून.
बाई तू थोडीशी पाच मिनिटं थांब, तू निवंत राहिली आता.
हा बाबराव मी तुमचं नेहमीच गिराईक आहे बरं का. हा हा मग
तू फिक्स आहे मला माहिती, पण हे आजच आले किती दिवसातून, पण त्याचं असं म्हणतोय घालून द्या ना करून द्या.
मग बरोबर आहे ना.
हा, मग त्यांचं काय असेल का
मग टेलर घालून देत नाही, करून देत नाही, मग तो टेलर काय उपयोगाचा?
बरं सांगा ना काय घालायचं करायचं भाऊ?
मी भलं मोठं लांब सडक असं पट्टी पण आणेले आणि ती पट्टी घालून द्यायची
पट्टी?
का का मध्ये घालायची?
लोंगाटात इकडं.
म्हणजे तुला लोंगट करायची का?
हा
मासा भाऊ म्हणला मग
आणि मग मी काय सांगू राहिलो, करून दे म्हणजे लोंगट करून दे मा मापाचा.
आता तो मापाचा भाऊ तो माप घ्यावा लागेल कधी.
घ्या ना मग.
आता आता टाइम नाही मला.
आणि मग
नाही
अरे एक तर तो दुकान आहे ना हप्त्यातून चार दिवस बंद राहत.
नाही रे बाबा, मला एक जेवायला वेळ नाही, जेवायला आणि बायको जवळ झोपायला सुद्धा वेळ नाही.
बापरे, बंद करा ना, बंद करा ना धंदा.
हा तर काय सांगतो? आणि तो म्हणतो तो म्हणतो चार द्या म्हणून. हा काय
अरे बायको प्यारी आहे म्हणजे बायको जवळ झोपायला वेळ नाही.
अरे बाबा मला बायको काय प्यारी, पण मार कस्टमर गिरायक.
हम्म अरे हा ना, मग तू मापात लोंगट शिवतो घालून व्यवस्थित.
काका ऐका ना, अं, तुमचं थोडं मागं घ्या ना लंगटचं.
हा.
तुम्हाला लंगटची एवढी गरजच आहे का लगे?
आणि मग मला दांडी पौर्णिमेच्या दिवशी कुस्त्या खेळायचे.
हा हा
तू एक एक जाय ते शिरप्याक जाय, तू शिरप्याक देशील तो अर्जंट आहे. बस
अरे तू मापात एकदम मस्त काम करतात राव तुम्ही, द्या घालून तेवढं.
भाऊ मा काय ना इतकी गर्दी आहे, होणार नाही भाऊ, होणार नाही.
हा
काय काय घालायचं तुमचं?
नाडी घालायची फक्त मॅडम.
अच्छा नाडी घालायची का?
हा
नाडी घालायची मग तुला घरी बायको नाही का तुला?
नाही जमत तिला.
का बरं जमत नाही?
नाही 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 ती लोंगाटला हात सुद्धा लावित नाही तर.
मग रात्री कशी घातला इथे?
अरे या बाई जास्त आगाव सारखा बोलू नको.
हा बाय काय बोलत मग तो आता हाताने घालू दे म्हणजे काय?
हा पैसे घ्या ना.
जाऊ बाहेर रे.
अरे बाबा गिराईक भगवान का रूप होता है.
बाबराव
हा बस भाऊ मी थकलो भाऊ, आता करू करू तुझा येत.
हा म्हणजे बायको तर झोपायला वेळ नाही, कशाला धंदा टाकला?
हा ए मी तुला विचारून टाकलं, तू चाल नाही
हा अरे मग गिराईकाचं का मन नाराज करतोय असत?
बाय. लंगट घालून then करून then.
हा कशाला धंदे टाकले रे?
काय गिऱ्हाईक घ्यायचा बा
बया, आता तुम्ही दर टायमाला त्याचं शिवित असतील ना लंगोट.
काय आता काय आता त्याच्या अजून शिवेल नाही मी, आणि त्याचा माप इतका आवड तुला सांगतो का घेताच येत नाही आता, काय सांगावं.
हा हा का?
हा या अशी गिऱ्हाईक घेत्या त्याच्यामुळे आपले डोके आउट होते.
हा बाबराव तुम्ही ना एक तर लेडीजच ठेवायला लागत होतं, नाही तर जेंट्सच ठेवायला लागत.
मी दोन्ही झालो टेलर, लेडीज आणि जेंट्स.
हा मग तुम्ही एक तर आले एवढ्या लांब, कुठे गेले ते शिकायला? तुमचा कलास कुठं झाला?
कोण? मी याला गेलतो ना याला करमाळ्याला.
हा करमाळ्याला झाला का?
हा
बया पण आहे ना, पण काही म्हणा गावात म्हणजे तुमचं नावच आहे. तुम्हाला सांगते माय ब्लाऊज आहे ना, तुम्हाला सांगते मला एका टेलरचे बसती नाही, फक्त तुमचेच मला ब्लाऊज बसत्या.
आता ते काय सांगायचे मा काय बाय, मा असं नाव झालंय ना तुला सांगतो का टेलर म्हणला का बाबूरावच.
हा हा मग तुमचं लय मोठे म्हणूनच मी इकडे येते.
अख्ख्या गावातल्या बाया माक येते.
हा म्हणून म्हणले चाल बाय आता बाय.
ते शिरप्या एक गिरायक जात नाही पाय.
अहो त्याला काच काय शिवता येते, त्याला जर सांगितलं ना असा कट शिवा तसा तो भलता शिवून ठेवितो.
आणि ते काय झालं, ते माप घ्यायला गेलं काय ते बायाच्या तोंडाकडे पाहत सारखं, आणि ते माप जातं चुकून बायाचं.
हा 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 ना, नाही नाही तस तुम्ही चांगले बरं.
हा तसं मी तोंडात कधीच पाहत नाही बाईच्या, अंगी पिंगी पाहायचं माप कसं आहे घ्यायचं, पण चुकलं नाही पाहिजे शेवटपर्यंत असं आहे.
नाही नाही हा
परत बाई परत गागली नाही पाहिजे.
हा
मग कोत बरं आतापर्यंत त्या ब्लाऊज शिवले कधी गागाड झाला
आतापर्यंत तर एकही नाही झाला, पण इडून पुढं काय माहित बाई, बिघडू नका बरं का.
मग
आता बाई लग्नाची ब्लाऊज आहे बरं.
पाय बरं का आता कसं काय बिघडेल मी, तुला चांगलं माहिती आहे माझं काम कसं आहे.
हा हा मग तेच तर.
बरं मी काय म्हणतो, बरं तुला कोणते कट शिवायचे आता?
हा कट ना
हा
मा आहे ते नेहमीच
कोणते?
प्रिन्स कट आहे आणि अजून ते काय गे बाई मा डोक्यात येईना.
हा ते कटोरी का? कटोरी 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 कट.
हा कटोरी, हा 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 कटोरीच आहे.
हा हा असे कटोरीच आहे ना?
तुम्हाला मापाला दिलं होतं ना कटोरी ब्लाऊज.
हा ते पहिले तू शिवायची मा आता जरा झालं कशा ती कटोरी ब्लाऊज घालती बा.
हा
मग तुला कटोरी शिवायची का कोणती शिवायची सांग.
हा मग तुमच्या माप आहे ना हो नेहमीच. बाबराव अशी काय करते तुम्ही?
अगं पण आता तुला सुधारणा झाली चल ना काही, आज थोडंच आहे.
कुठं माझ मात सुधारणाच होत नाही, मी हाय तशीच राहते.
पण एवढा फिट झाला मग परत तुम्ही लय फिट शिवली.
नाही नाही तुम्ही फिट आहे नाही
मग मा मत आहे भाऊ एक तू माप देऊनच आहे मला.
माप नाही नाही नका बाई माप नका घेऊ नका.
हा काय अरे वर वर वरची वर घेतो ना मी, वरची वर घेतो माप.
मी का आता अंगावर माप देऊ काय वरच्यावर? नाही नाही नका बाई.
चालू चालू घेतो, चालू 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 घेतो ना माप.
हा बाबराव माप घेऊच नका अंगावर.
नको.
हा हा तुम्ही काय करा माहिती आहे का, मी जाते वाटलं तर ब्लाऊज मापाला देऊन टाकी ते.
हा हा
हा आणि मला लगेच एक दिवसात काढून द्या.
ए बाई एक दिवस नाही पण दोन दिवस लागतील, पण तो रात्ररात काढून देईल मी. झोपणार सुद्धा नाही रात्रभर, पण तेवढं काढून देईल तो करताना.
हा ना मग लग्नाचे ब्लाऊज आहे दिलेच पाहिजे.
हा लागणार हा.
हा हा काय
बरं मी काय बाई करा बरोबर साईड करा साईड.
अहो अंगावर नका ना माप घेऊ बाब, मी जाते ना.
मग काय घ्यायचं आता?
एक तर मा घर लय लांब आहे बाबराव, तुमच्या मापाला ब्लाऊज दिलं तर सांभाळून ठेवायचं ना तुम्ही.
अहो इतक्या दिवस राहते का काय बोलत?
हा मग ते ब्लाऊज आता कुठं दे सापडून द्याल मला?
कोणता तो गेला बाई आता याच्यामध्ये निघून.
आणि तो मा भारी ब्लाऊज आता मग थांबा आता मी जाते.
कुठे नाही नाही जाऊ नका आता.
मग तुमच्या मोटरसायकल आहे का?
ऐका मी घेतो चाल चालू. नाही मोटरसायकल नाही आहे, पण त्याच्यात पेट्रोल नाही गाडीचं, गाडी गंज इकडे.
मग गाडी होती बाई लय लांब आहे ना हो. आता कसं काय, एक तर लग्नाची ब्लाऊज आहे, माप कसं काय?
पण आता काय करायचं आहे आता ऐका, मी ना चालू चालू घेतो, मी डायरेक्ट येते घेतो येते.
हा येते हो.
हा तुम्ही घाबरू नका, तुम्हाला माहिती आहे मा माप चुकत नाही कधी.
नाही बाई नका नका. हा
मी येते घेतो डायरेक्ट.
नाही हो नका नका.
तुम्ही फक्त उभे राहा, उभे राहा.
हा अहो टेप नाही का तुमच्याकडे?
अहो टेप फाटून गेला.
टेप फाटला
हा नवा आणायला वेळच कुठे मला.
मग आता येते हो कसं घेणार?
मग घेतो मी बरोबर माप, मला माहिती ना इथेच माप मला कळत लगेच.
हा नाही नाही नका.
अर्धा फुटाचं राहतं ना ते.
अहो तुमच्या ते होतं ना हे गळ्याचं याचं त्याचं माप कसं घेणार तुम्ही?
नाही ना ते गेल्या सगळं तुझं.
हा
मग आता या पट्टीनं कसं काय घ्या तुम्ही सांगा. आता ही पट्टी किती लांब आहे काय करणार याच्यात?
बरं घ्या बाई पटक्यान. मी ना मला ना एक हा नाही नाही येते हो नका घेऊ, त्या पट्टीनेच घ्या पटक्यान घ्या.
इथेच घेतो मग. नाही बरं बरं फिरा बरं माग मागचं पट्टीने घेतो आणि पुढचं इथे घेतो.
हा हा असं करताय पुढचं येते हो.
हा हा मग मग आता ही पट्टी लागणार नाही एवढी लांब.
असं आहे ना, मग इथे मग मला कळलं ना पुढचं. पाठीमागचं घेतो मी पट्टी हो.
हा हा हा.
असं
बाई मला काय कळा ना बाई बाबराव तुमच्या जरा घ्या पाटक्यात.
कसं काय? हा फिरा बरं तुम्ही.
हा.
थांबा,
हम्म.
पंधरा हे पंचवीस हे पंधरा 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 वीस पंचवीस.
हम्म.
हा सारखं पुढं.
झालं?
हा
बाई मला अशी पाहिजे बरं का, जास्त लांब नको, जास्त शॉर्ट नको.
बरं, हा सगळं होईल आता. हा बस.
बाईच घ्या, सहा इंच, सहा इंच लागते मला.
हा ये बा, सहा इंची आहे ना, थांबा कट करतो.
हा
हा ये इथपर्यंत चालेल का?
हा बस बस बस, मस्त काटा आला पाहिजे बरं का.
हा हा ये बा. हा काटेल ना, डबल शिलाई करतो त्याला, काय टेन्शन नाही.
हा हा बरं. हम्म, हम्म,
ये ये बरं आता. हा ये बा. ये मा बरोबर आहे.
हम्म.
हा आणि इकडून पुढून
हा बस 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 बस. हा पुढचं नका आता राहू द्या. पुढचं आहे ना वाटलं.
पुढचं तुम्ही घ्याल का?
हा नाही नाही, मी काय करते आता, वाटलं तर मी येते ना परत, परत येते.
हा अहो ते चुकून जाईल मग माप, मग शिवायचं होत येईल, मग मेन शिवायचं राहील, मग मे मेनच राहील ना शिवायचं.
हा काय मेन काय म्हणजे?
पुढ पुढली बाजू.
मग ब्लाऊज आणते ना मी जाऊन आता पटक्या.
अहो काय त्याला टाइम लागत इथे घ्यायचं बाय.
हा हा ना नका,
ऐका तुम्ही, ऐका हे बघ, ऐका.
अहो नका हो बाबराव, अहो, मी ब्लाऊज आणते ना, कटोरी ब्लाऊज घेऊन येते ना.
अहो ऐका, अहो काय कटर ब्लाऊज आणत्या, एकच मिनिटाचं काय मापाचं काय ते काय काय तुम्ही जाणार कवा येणार कवा सांगा बरं.
एक
तोपर्यंत मी एक दोन शिवून मोकळं करतो.
एक तर मला ना लय टेन्शन आलं, तुम्ही मा ब्लाऊज हरवून टाकला ना.
काहीच नाही बाई, इथे तुम्हाला म्हणलं ना, ऐका ऐका, असंच घेतो मी आता.
हा मग तुम्ही सगळ्या बायांचं ही दिवस बाया घेऊन देता का?
हा इथे चालू आहे आता पुढून. हा त्याच्यात मग आता काय करणार त्याला,
मग कटोरीचं माप कसं घेता?
कटोरीत येत हा इथे इथे हा.
हा अहो कटोरीचं माप नाही कळणार तुम्हाला, मी ब्लाऊजच घेऊन येते बाबा.
अहो मी ना कटोरीचं ब्लाऊज माप आहे ना असंच घेतो मी, असं हा असंच घेतो बस.
असं म्हणजे? हा का?
हम्म.
म्हणजे कसं?
अहो हातानेच घेतो मी.
हा का?
हा हाताने घेतल्या परत चुकत नाही असं म्हणतो मी.
नका बाई मा नका घेऊ. हा का?
हा
आणि तुम्ही एवढा दिवस कुठे घेत होते हाताने?
तेव्हा टेप होता ना.
हा हा मग टेप घेऊन टाका ना एक.
अहो टेपला मला वेळच कुठे जायला. अहो तुम्हाला सांगितलं ना, बायको जर झोपायला वेळ नाही मला सांगा.
हा का?
हा
बाया तुम्ही लयच बिझी हो.
लय आवड आहे आता काय सांगायचं.
ये लयच गर्दी दिसती या गोण्या कपड्यांच्याच घरी.
अहो पाठीमागं आका घर भरले या कपड्याच्या सगळ्या. हा
बाया दुसरं घर घेऊन टाका बाबराव.
आता मी उलट एक जोडीदार करून राहिले टेलर, त्याला क्लास लावले, त्याला म्हटलं बाबा ये जाय माक तुला हजार रुपये रोज देईल.
हा ना. हा हम्म. म्हणजे पार्टनरशिप मध्ये का?
पाट नाही पाटण्याच्या रोज ना तो शिवायला.
रोज मला येत असता ना, मी कलास करेल असता तर इडच राहिले असते ना तुमच्याकडे.
मग तू राहिला. हा मग ये ना तू शिकायला माक, तुला शिकून देतो.
हा शिकाय क्लास लावशाल का आता?
हा मग काय, आपण कटोरी ब्लाऊज ते तुला माप लगेच सांगून देतो, तू बरोबर कापायचं, कटिंग करायची आणि लगेच शिवायला बिल तुला हजार रुपये रोज देऊन टाकेल मी.
शिकवशाल का मग? हजार रुपये?
हा डायरेक्ट तू दिवसभर काहीतरी पाच ब्लाऊजची शिवशील का तू?
हा
आणि कटोरी ब्लाऊजची शिलाई काय माहिती ना, तीनशे आणि अडीचशे तीनशे रुपये, मग पंधराशे रुपये भेटतील, पाचशे रुपये मला राहतील, हजार रुपये तुला, बरोबर आहे की नाही?
मग शिवील. अहो, अडीचशे आणि तीनशे रुपये शिव मग. हा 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 बरोबर. पाहते मानावऱ्याला विचारून.
हा पाय ते काय घरी नाही तर झोपेलच राहते, इकडे आपला टाइमपासही होत जाईल कामामध्ये, शिलाई कामामध्ये आपण दोघं असले पण बेवच नाही शिवायला.
हा कोण? हा हा काचा. हा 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 काय काला? हा हा
कटोरी ब्लाऊज आले का आले तो हात काही माक.
हा हा पाहते मानावऱ्याला विचारून.
हा मी मी कटिंग करून देत जाईल आणि तो शिवी जायची.
हा हा चालेल चालेल चालेल.
हा बरं घेऊ का माप मग?
हा अं, मग माप घेतेस का मग?
आता पर्याय नाही ना का शांती
हा नाही नाही, मग ते त्यानेच घ्या ना काठीने, हाताने कुठं घ्या त्या बाबराव.
नाही. बरं करा साडीवर चला, असं करा ना,
हा साडीवर कशी?
इकडे इकडे घ्या ना. आता मला माप तर घेऊ द्या.
हा हा माप घेते का?
हो हा बा कसं काय वाटतं ना किती काय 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 टाका लागला का मग?
हा हा नाही नाही, नका नका, पुढचं घेऊच नका माप. हा हा नका. मी ना तुम्हाला हा धक्का नाही लागला. मी ना तुम्हाला ब्लाऊज आणून देते.
बरं सवारा ना साडी आवरा ना.
अहो नका नका.
काय
अं, बाबराव मी ना घेऊनच येते ब्लाऊज.
अहो मी काय आता ऐका ना, मी काय आता ऐका ना, अहो मला तुमची आयडिया येऊन जाईल, तुमच्या कटोरी ब्लाऊजची ना मला माहिती, चालू चालू माप कसं घ्यायचं.
हा काय काची? हा हा का? हा चालू चालू.
हा मी लगेच घेऊन टाकतो. काय जाते आता तुम्ही, थांबा दोन मिनिटं.
हा नका बाई.
अहो घेतो ना शांता.
हा नका नका बाबराव सोडा ना. हा अहो, हात काला धरीते तुम्ही बाबराव?
अरे
मी तुमच्याकडे नेहमी शिवते ना ब्लाऊज.
शिवती ना मग कोण काय म्हणतो नाव आहे.
तुमचं एवढं मोठं अं, नाव आहे. हा मग तुम्ही अशी काय करते येड्यासारखी?
हा हा
ब्लाऊज आणून देते ना.
अहो पण ऐका तुम्ही, घेतलाच घेतलाच तर माप लगेच.
हा हा कोण? नाही हो नाही.
अहो ऐका ना शांत या.
हा नका बाई नका. ब- बाबराव सोडा, मी जाते.
हा?
हा हा नका बाई. आई, काय चावट आहे बाई हा बाब्या. मग लगेच हात धरला मला ब्लाऊज शिवायला. कटोरीचं माप म्हणतो येऊन जाईल. मग आजपासून याच्या ब्लाऊज टाकला नाही. बरं झालं घेऊन आले साड्या. नको गं बाई, मानावऱ्याने पाहिलं तर काय म्हणेल.
शांतीला चांगला माझा विश्वास होता आणि ति- तिचा माझा विश्वास होता. तिच्या कटोरी ब्लाऊजचे माप मीच घ्यायचो, पण आज तिला काय झालं काय माहिती. हं? एवढे भारी ब्लाऊज शिवून दिले येते, ऐकायलाच तयार नाही, लगेच पळाली गाडची, हात धरून ओढीत होतं. हं? काय करायचं ब्लाऊज आणायची, चालू चालू म्हणलं गाडची. नाही तर आज लय भारी मौका भेटला होता मला, म्हटलं मस्त माप बीप घेऊ म्हटलं. हं? पण कायच्या हातावर नाही आली ती, गेली पळाली लगेच. तुला वेळ दिला पाहिजे. हे काय बाया ह्या ब्लाऊज टाकून निघून जात्या, काय उपयोग नाही. त्या लालचीनं आपल्याला उपाशी मारायचं काम झालं. त्यापेक्षा आता जातो घरी, जेवणही करतो आणि बायकोशी गप्पा गोष्टी मारतो. चला आता.